शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी सांगितलं होतं की ज्या दिवशी काँग्रेस राष्ट्रवादी सोबत जाण्याची वेळ येईल त्या दिवशी शिवसेनेचं दुकान मी बंद करेन, पण त्यांच्यासोबत मी जाणार नाही.
अरे, ये चलने वाला है तो दुकान बंद कर दूंगा मैं मैं दुकान बंद कर दूंगा. मैं मेरी शिवसेना की कांग्रेस नहीं होने दूंगा, नहीं, कभी नहीं. और मुझे जब ये मालूम होगा कि हो रही है तो I will close my shop.
पण खुर्ची करता उद्धव ठाकरे त्यांच्यासोबत गेले म्हणून आम्ही उद्धव ठाकरेंचं दुकान बंद केलं आणि बाळासाहेब ठाकरेंचा पक्ष हा एकनाथ शिंदेच्या नेतृत्वात त्या ठिकाणी पुन्हा जिवंत केला, जो हिंदुत्वाकरता आणि जो या भारत वर्षामध्ये हिंदुत्वाचं जागरण करण्याकरता शिवसेनेच्या रूपानं मजबूतीनं उभा आहे.
महाराष्ट्र उजळण्या आला, समरी लाभली त्याला, लाख संकटे क्षमली पाहून मराठी बाणा, लाख संकटे क्षमली पाहून मराठी बाणा, एक नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना.